उन्हाळ्याचे दिवस सुरू झाले आणि बाजारात जर कैऱ्याच आल्या नाही तर असं कसं होईल? उन्हाळा सुरू झाला की बाजारात मोठ्या प्रमाणात कैऱ्या यायला सुरुवात होते. तसं जर पाहिलं तर आजकाल वर्षभर कैरी मिळतच असते, पण उन्हाळ्यामध्ये खास सीझनल कैरी खाण्याची मजाच वेगळी. पण आज आपण खाणार नाही तर पिणार आहोत कैरीचा सरबत. खूप साधी सोपी रेसिपी आहे आणि त्याचबरोबर अगदी पोटाला थंडावा देणारा कैरीचा सरबत कसा बनवायचा ते आपण पाहूया. नमस्कार, मी सविता स्वाद किचनमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत करते. आता पोटाला थंडावा देण्यासाठी सब्जा तर आलाच, तर आपण इथे एक चमचा सब्जाचं बी घेणार आहोत आणि त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. आता हे आपण बाजूला दहा ते पंधरा मिनिटासाठी ठेवूया. एक कैरी घेतलेली आहे मी. कैरीचं पुढचं जे टोक आहे देठाचं ते काढून टाकूया आणि कैरीची आपल्याला इथे साल काढून घ्यायची. ही जी कैरी आहे ना, ही कलमी आंब्याची कैरी आहे, ही चवीला फारशी आंबट नसते. तर कैरी आपण कट करून घेऊया, पण त्याआधी आपल्याला कैरी कट करतानाच त्याच्या आतमधली जी कोय असते ती काढून टाकायची. ती कोय असते ती तुरट असते. या ज्या कैरीमध्ये आहे ती कोय छोटीशीच आहे. हे पहा, हा जो तुकडा आहे तो सुरीच्या साहाय्याने आपल्याला काढून टाकायचा आणि कैरीचे तुकडे करून घ्यायचे. आता ही जी अशी कमी आंबट असलेली कैरी असते त्यावेळेला आपल्याला त्यामध्ये सरबत बनवण्यासाठी साखर म्हणा, गूळ म्हणा, हे खूप कमी प्रमाणात घालावं लागतं. आता ही कट केलेली कैरी आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये घालायची आहे. कैरी घातल्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत पोटाच्या थंडाव्यासाठी पुदिन्याची पानं, कोथिंबीर, त्याचबरोबर थोडीशी चवीसाठी मिरची, सात ते आठ पुदिन्याची पानं, थोडीशी कोथिंबीर आणि त्याचबरोबर कमी तिखट असलेली हिरवी मिरची घालायची. तुम्ही एक किंवा अर्धी घालू शकता किंवा तुम्ही स्किप केली तरी चालेल, कारण की लहान मुलं जर सरबत पिणार असेल तर मिरची स्किप करा. त्याचबरोबर आणखीन थंडाव्यासाठी आपण घालणार आहोत एक चमचा बडीशोप आणि पाऊण चमचा फक्त जिरं. या दोघांचेही गुणधर्म हे पोटाला थंड ठेवणारे आहेत. आता हे आपल्याला सर्व वाटून घ्यायचे, पण यामध्ये आपल्याला पाण्याचा सुरुवातीला वापर करायचा नाहीये. पाणी न घालताच हे आपल्याला वाटून घ्यायचे आहे. आता हे इथे आपलं पाणी न घालता आपण मिक्सरला हे फिरवून घेतलेलं आहे. तर यामध्ये आता आपल्याला थोडंसं पुन्हा पाणी घालायचं आहे. अर्धा ग्लास पाणी घालते. त्याचबरोबर गोडीसाठी मी इथे गुळाचा वापर केलेला आहे. अर्धा कप गूळ घालते. तुम्ही हवं तर साखरही घालू शकता किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार गूळ कमी जास्त करू शकता. गूळ घातल्यानंतर पुन्हा आपण हे एकदा फिरवून घेऊयात. आपल्या इथे फिरवून झालेलं आहे. खूप छान रंगही आलेला आहे. याच्यामध्ये आपण कोणताही बाहेरचा रंग, प्रिझर्वेटिव्ह काही घातलेलं नाहीये.
आपल्याला पाणी घालायचं आहे पुन्हा. एक साथ जर आपण पाणी घातलं तर हे व्यवस्थित बारीक होणार नाही. पाणी घातल्यानंतर आपल्याला इथे अर्धा चमचा चाट मसाला, त्याचबरोबर एक चमचा काळं मीठ घालायचं आहे. तुम्ही हवं तर अर्धा चमचा काळं मीठ आणि अर्धा चमचा साधं मीठ घालू शकता, पण मी इथे साधं मीठ न घालता बरोबर एक चमचा काळं मीठ घातलेलं आहे. पुन्हा आपल्याला हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. आता हे आपलं फिरवून इथे झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे, म्हणजे कुठे बडीशोप किंवा जिऱ्याचे किंवा कशाचे कण राहिले असतील तर ते सरबत पिताना आपल्याला दाताखाली येणार नाहीत. गाळणीच्या साहाय्याने गाळून घेऊया. हे पहा, आणि वरचा जो चोथा दिसतोय तो तुम्ही चटणी म्हणूनही त्याचा वापर करू शकता. आता हे जे तुम्हाला बाउलमध्ये जो दिसतोय सरबत, हा खूप घट्टसर सरबत आहे. हा तुम्ही फ्रीजमध्ये बर्फाच्या भांड्यामध्येही साठवून ठेवू शकता. तुम्हाला हवं तेव्हा ते तुम्ही वापरू शकता, पण इथे आपण लगेच बनवणार आहोत म्हणून यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार सरबत हा तुम्हाला किती पातळ हवाय किंवा किती घट्ट हवाय हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठरवू शकता. आता थोडंसं आपल्याला इथे ग्लासला डेकोरेटिव्ह करायचं आहे किंवा थोडीशी सरबतची चवही वाढवायची आहे म्हणून फक्त पाव चमचा लाल तिखट घेतलेला आहे, म्हणजे मिरची पावडर, त्याचबरोबर अर्धा चमचा मीठ आणि थोडीशी साखर घेतलेली आहे. तुम्ही हवं तर पिठी साखरही घेऊ शकता. ग्लासची जी कडा आहे त्याला लिंबू लावून घ्यायचं अशा पद्धतीने आणि हे ग्लास असं उपडं करायचं आणि जे आपण मीठ, साखर आणि जी मिरची पावडर ह्या प्लेटमध्ये पसरवली होती त्यावरती असं गोल गोल फिरून घ्यायचं. हे पहा, खूप मस्त दिसायलाही खूप छान दिसतं आणि जेव्हा आपण सरबत पितो तेव्हा त्याची चवही छानशी जाणवते. ग्लास आपण ग्लासमध्ये सरबत ओतूया. दोन्ही ग्लासमध्ये मी बर्फाचे खडे घातले. त्याचबरोबर आपण जो सब्जा मगाशी भिजत ठेवला होता तो तुम्ही तुमच्या आवडीनुसार एक किंवा दोन चमचे घालू शकता. मी दोन दोन चमचे घातलेले आहे. उन्हाळ्यामध्ये सब्जाचे सेवन हे अवश्य करा. सब्जामुळे शरीरातील उष्णतेचा दाह कमी होतो. सब्जा घातल्यानंतर यामध्ये आपल्याला आपण बनवलेला सरबत ओतायचा आहे. दोन्ही ग्लासमध्ये आपण हा सरबत ओतूया. ग्लासची साईज मोठी आहे, तुम्ही हा सरबत एका कैरीपासून चार जणांसाठी आरामशीर सरबत बनवू शकता. पाहू शकता व्हिडिओमध्ये खूप सुंदर रंग आलेला आहे, त्याचबरोबर खूप सुंदर सुवासही सुटलेला आहे. पुदिना, बडीशोप सगळ्या एकत्र पदार्थांचा सुवास खूप सुंदर येत आहे. आपल्या इथे कैरीचा आंबट गोड आणि त्याचबरोबर कुठेतरी पुदिन्याच्या फ्लेवरचा सरबत तयार झालेला आहे. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या स्वाद किचन या चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा रेसिपी बरोबर. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.